नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. महापालिका निवडणुकीनंतर शिवसेना शिंदे गटाला त्यांचा पक्ष भाजपमध्ये विलीन करावा लागेल असा मोदी आणि शहांचा एकनाथ शिंदेंना आदेश आहे. तर मित्रांनो, काय नेमकं प्रकरण सविस्तर आपण बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. याच भेटीवरून आता ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेवर जोरदार टोला केला आहे व त्यांनी अतिशय जोरदार टीका करत शिंदेंना चांगलाच धारेवर धरला आहे. शिवाय यावेळी त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेबाबत एक मोठा दावा देखील केला आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी शिंदेंना महापालिका निवडणुकीनंतर तुमचा पक्ष भाजपमध्ये विलीन करावा लागेल असं सांगितलं आहे, असा दावा राऊत यांनी केला आहे. शिवाय जेव्हा सुप्रीम कोर्टात शिवसेना पक्ष आणि चिन्ह कुणाचं यावर सुनावणीची तारीख जवळ येते तेव्हा शिंदेंचे पाय लटलट कापतात आणि ते दिल्लीला जातात, रडगाणं गातात, छाती पिटतात आणि परत येतात, अशी टीका देखील एकनाथ शिंदेवरती संजय राऊत यांनी केली आहे. तर एकनाथ शिंदेंना त्यांच्या मालकाशी चर्चा करावी लागते असा टोला देखील याआधी शिवसेनेत होते तेव्हा मातोश्रीवर शिवसेना भवनावर दिल्लीतील नेत्यांना यावं लागायचं आणि मातोश्रीवर झुकावं लागायचं, पण त्या चोरलेला पक्ष असल्यामुळे त्यांना शिवसेना कळत नाही, इतिहास माहीत नाही असं देखील राऊत म्हणाले. त्यामुळेच एकनाथ शिंदे हे वारंवार दिल्ली दौरे करत अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाया पडून येतात, अशा प्रकारचं मोठं वक्तव्य केलं आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.